अमरावती_लोकसभा निवडणुकीचे उमेदवार रिपब्लिक सेनेचे आनंदराजजी आंबेडकर पत्रोड नगरीमध्ये आलेले आहे आणि त्यांना वंचित, एम I am आणि रिपब्लिक सेना यांचेवाले ते उमेदवार आहे आणि सर्वांनी त्यांना पाठिंबा दिलेला आहे. आज त्यांच्यावाले आपल्या पत्रोड नगरीत आगमन झालेलं आहे. त्या संदर्भात आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. भाऊ, आता आपण निवडणुकीमध्ये समोर जात आहे आणि आपला अजेंडा काय आहे?
माझा अजेंडा आहे अमरावतीचा विकास आणि खास करून अचलपूरसाठी एक वेगळा जिल्हा बनवायचा, कारण बाबासाहेब आंबेडकरांची कन्सेप्ट होती की छोटे जिल्हे करा म्हणजे विकासाला गती येते. आज इकडून सत्तर ऐंशी किलोमीटर या मंडळींना काही कलेक्टर आणि इतर कामं असतील, सरकारी कामं असतील, जावं लागतं आणि त्यामुळं विकासाचा पण जे काही व्हायला पाहिजे होता तो विकास या अचलपूर आणि दामडी आणि मेळघाटामध्ये आपण पाहत नाही. मेळघाटामध्ये तर एवढी वाईट परिस्थिती आहे की अजून कुपोषण होत आहे, शाळा उघडा भरत आहेत, रोड नाही आहेत, पाण्याची परिस्थिती वाईट आहे. या सर्व गोष्टींना जर आपल्याला हे करायचं असेल तर इथे या अमरावती जिल्ह्याचे दोन जिल्हे करून खऱ्या अर्थानं यांना न्याय द्यायला पाहिजे आणि या इथं एम I D C आली पाहिजे, या इथं वेगळ्या प्रकारचे I T सेक्टरचे उद्योग निर्माण झाले पाहिजेत. त्यामुळे इकडची तरुणाई जी बाहेर गावी जाते, मुंबई, पुणे, औरंगाबाद, नाशिक, ती थांबेल आणि स्थानिक लोकांना रोजगार मिळेल. एम I D C आल्यामुळं आज अमरावतीची एम I D C मधले अनेक मोठे उद्योग तर निघून गेलेले आहेत. जे उद्योग आहेत त्याच्यामध्ये परप्रांतीयांना घेतलेला आहे. त्यामुळं खऱ्या अर्थानं इकडचा विकास खुंटलेला आहे. फक्त धार्मिक तेढ निर्माण करा, धार्मिक द्वेष निर्माण करा आणि त्याच्यावर राजकारण करा, हे कुठे संपवायला पाहिजे. सुख शांती हाच विकासाचा ध्येय म्हणजे विकासाचा मार्ग असतो आणि त्यासाठी सर्वांनी आपण एकत्र काम करावं आणि त्या तो माझा अजेंडा आहे, त्यासाठी मी प्रयत्नशील आहे, लोकांना ते समजून सांगत आहे.
भाऊ, पाच वर्ष म्हणजे भारतीय जनता पार्टीने अनेक वेगवेगळे काम कार्य केलेले आहेत, आपल्याला माहिती आहे आणि आपण नुकतेच भाषणामध्ये म्हटले आहे की देशाची वाट लावलेली आहे. त्या संदर्भात आता महाविकास आघाडीचे उमेदवार महाराष्ट्रामध्ये एक लाट निर्माण होत आहे आणि आपण वंचित आणि रिपब्लिक सेनेकडून उमेदवार टाकले.
कसली लाट होते मला माहित नाही, तुम्हाला कुठची लाट दिसते, कारण हे सर्व जे तिन्ही एकत्र आले त्याच्यात पंच्याऐंशी ते नव्वद टक्के आमदार खासदार निघून गेलेले आहेत, कार्यकर्ते निघून गेलेले आहेत आणि हे फक्त त्यांचे नेते फक्त उगाच बेडक्या दाखवत आहेत. तुम्हाला चार तारखेला रिझल्ट झाल्यावर ज्या पद्धतीने मध्य प्रदेशमध्ये काँग्रेसने मस्त्या केल्या, तिथे कोण अखिलेश यादव अशा पद्धतीने अखिलेश यादवने मैत्रीचा हात केला, या महाराष्ट्रात सुद्धा आज या तीन पक्षाने, छोटे अनेक पक्ष, कम्युनिस्ट असेल, शेकाप असेल, वंचित असेल, रिपब्लिकन सेना असेल, अनेक आरपीआयचे गट असेल, या कोणालाही जवळ न घेता त्याने जे राजकारण केलंय त्याचे ज्या पद्धतीने मध्य प्रदेशमध्ये याचं पानिपत झालं आणि आज मध्य प्रदेशमधून काँग्रेस संपली. हाच कित्ता ते इथं महाराष्ट्रात सुद्धा गिरवला जाईल याबद्दल मला शंका नाही.
रवी राणा रवी राणा यांनी जे दिनेश बुब उभे आहेत ते बच्चू कडू यांच्या प्रहार पक्षाचे, ते भाजपची बी टीम आहे असं, काँग्रेसची बी टीम आहे असं म्हटलं.
नाही, मला तर पूर्ण खात्री आहे रवी राणा आणि बुब हे दोन्ही एका नाण्याच्या बाजू आहेत. मी एबीपीच्या ज्या न्यूज चॅनलवर गेलो होतो तेव्हा स्वतः बुब असे म्हणाले, आम आमचा भाजपाला विरोध नाही, आमचा उमेदवाराला विरोध आहे. म्हणजे उद्या ते निवडून आले तरी भाजपाकडे जाऊ शकतात, त्यामुळे ते भाजपाचेच उमेदवार आहेत असं माझं म्हणणं आहे.
काही लोकांनी असं म्हटलं आहे की भाजपची बी टीम आपण सुद्धा आहे.
ते आता लोक असे काँग्रेसवाल्यांना त्यांच्या पायाखालची वाळू घस सरकलेली आहे आणि आता दोन दिवसात तुम्ही पाहणार आहात कोण त्याची बी टीम आहे, काँग्रेसचे किती लोक आता दोन दिवसात बीजेपी मध्ये जातील हे तुम्हाला कळेल आणि काँग्रेसचे काय हाल होतील हे आपण बघू. आणि त्यानंतर कोण टीम आहे, खरं म्हणजे काँग्रेस हीच भाजपाची बी टीम आहे असा माझा आरोप आहे. कारण आपण पाहिलं असेल बाजूचा जिल्हा आहे अकोला, तिथे बाळासाहेब आंबेडकर आणि जर बीजेपी याची सरळ लढत झाली तर बाळासाहेब आंबेडकर शंभर टक्के निवडून येतात. परंतु आतापर्यंत वीस वर्ष ह्याने एक मुस्लिम कॅन्डिडेट दिला, बाळासाहेब आंबेडकर पडले तरी चालतील आणि बीजेपीला निवडून आला तरी चालतील, पण बाळासाहेब आंबेडकर पार्लमेंटमध्ये जाऊ नये अशी त्यांची भूमिका होती. आणि आज मनोज जरांगे पाटील मराठा समाजाने बाळासाहेबांना पाठिंबा दिल्यामुळे मराठा समाजाचा उमेदवार त्यांनी उभा केला, का तर बाळासाहेब आंबेडकर पडलेच पाहिजे, त्यामुळे आणि बीजेपी वाले जिंकले ते चालतील. म्हणजेच हेच हरामखोर बीजेपीचे पाठीराखे आहेत असा आमचा आरोप आहे. आणि अनेक लोक आज सुद्धा काँग्रेसमधून बीजेपी जाणार आहे, जातात आणि जाणार आहे.
आपल्यासोबत रिपब्लिक सेनेचे उमेदवार आनंदराज आंबेडकर यांनी कडक शब्दात त्यांची प्रतिक्रिया जाहीर केलेली आहे आणि लोकसभेमध्ये ते येणाऱ्या काळात भारतीय जनता पार्टीचे झालेल्या याच्यावर विकासावर ते प्रश्नचिन्ह निर्माण केलेले आहे आणि त्यांनी जे भाजपचे जे बी टीम आहे ते काँग्रेसचे बी टीम आहे अशी सुद्धा त्यांनी भाषणामध्ये सांगितले आहे. संपूर्ण आढावा सहारा समाजाच्या माध्यमातून देतो. सहारा समाजासाठी निलेश भालेरावसह रुपेश परकुंडे, अमरावती.
Kavya family garden restaurant, Chandur Bazar road, Chandur Naka जवळ, अचलपूर. शुद्ध शाकाहारी अँड फॅमिली गार्डन. शुद्धता व स्वादिष्ट में भरपूर व्यंजनांचा खजिना. काव्या रेस्टॉरंट, अचलपूर. आपल्या पाल्याचा, मुलीचा बर्थडे करायचा आहे किंवा तुमच्या लग्नाची ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट करायची आहे किंवा लग्नाचं रिसेप्शन करायचं आहे, तेव्हा आताच संपर्क करा आठ एक आठ शून्य शून्य आठ शून्य आठ शून्य शून्य या क्रमांकावरती. आपल्या शहरात सुरू झाले आहे काव्या फॅमिली गार्डन रेस्टॉरंट, तेव्हा आताच संपर्क करा, कारण लिमिटेड डेट्स अवेलेबल. तेव्हा आजच संपर्क करा आणि आपली डेट निश्चित करा.